बघा, एका गावाची लोकसंख्या, कधी कधी प्रश्नामध्ये एका शहराची लोकसंख्या असे वेगवेगळे विभिन्न शब्द मांडतात. उदाहरणार्थ हा प्रश्न असा आहे की एका शहराची लोकसंख्या पन्नास हजार असून त्यात दरवर्षी वीस टक्के घट होते, तर दोन वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या. हा प्रश्न परवाच एका विद्यार्थ्याला सोडवून दिला. सर, त्या व्हिडिओमध्ये तुमचा आवाज व्यवस्थित येत नाही. प्रश्न हाच आहे, फक्त इथं शब्द गाव, त्या प्रश्नामध्ये शहर हा शब्द होता. प्रश्न सोडवायचा कसा सर? काही सूत्र असतात, हे सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे लेकरांनो. एक सूत्र आहे, अशा पद्धतीचे प्रश्न आले असतात, जसं की ए बराबर एक सूत्र असं की पी, इथं मोठा कंस एक अंशामध्ये, आता कंसात एक कंस आहे, एक अधिक आर भागीला शंभर या छोट्या कंसाचा घात एन, मोठा कंस बंद, हे एक सूत्र आहे. लक्ष द्या. मग आता याची मांडणी करायची कशी सर? या याच्या ठिकाणी मांडायचे लेकरांनो, ही पन्नास हजार सद्यस्थितीमध्ये असलेली लोकसंख्या. ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स वगैरे, हे तुम्हाला माहीत आहे. मग हे सध्याच असलेलं भांडवल, आता घसारा वजा जाता किती उरते, घसाऱ्यावरील प्रश्न आम्ही अशा पद्धतीचे सोडवत असतो. लक्षात घ्या. अनिलने सुनीलना एक गाडी दहा टक्के पंचवीस टक्के घसाऱ्यानं विकली. लक्षात घ्या. सुनीलने ती सात लाख एकोणतीस हजाराला विकत घेतली, तर त्या गाडीची मूळ किंमत, अनिलने घेतलेली किंमत किती? अशा पद्धतीचे प्रश्न, त्याशी तादात्म्य पावणारा हा प्रश्न. जसं की भांडवल पन्नास हजार, त्या भांडवलात दरवर्षी पंचवीस टक्के घट होते, दोन वर्षानंतर हे भांडवल किती उरेल? हे पन्नास हजार याच्या ठिकाणी मांडा, म्हणजे सूत्रातील पी काढायचा. इथं एक छेदस्थानी. आता हे सूत्र आम्हाला इथं अधिक नाही मांडता येणार, इथं घट होत आहे म्हणून इथं चिन्ह वजा येणार. जर समजा लोकसंख्या वाढत असती तर मग इथं आम्ही अधिक चिन्ह वापरायचं. इथं लोकसंख्या घटत आहे लेकरांनो, लक्ष द्या. काही काही गोष्टी अनवधान, मानवी बुद्धीचा नैसर्गिक गुणधर्म इथं लोकसंख्या घटत आहे म्हणून इथं वजा चिन्ह आहे, लक्षात घ्या. आता आरच्या ठिकाणी इथं एक वजा आरच्या ठिकाणी हा घटीचा दर वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर, यांच्या ठिकाणी गोष्ट दोन वर्षानंतर गावाची लोकसंख्या किती होईल? हे दोन म्हणजे मुदत आहे, इथं दोन मांडा. ओके, साध्या सोप्या गोष्टी पक्क्या पाठ करा, आपल्या जीवनाला आकार देत असतात. एक छेदस्थानी एक वजा भाग द्या, वीस एक वीस, वीसा पंच शंभर, कंसाचा वर्ग कंस बंद. सोप्या प्रश्नाला भांडवल बनवून अवघड प्रश्नाला तोंड द्या. अशा पद्धतीचा अभ्यास करा. एक इथं एक वजा एक छेद पाच कंसामध्ये एक पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, ह्या काही गोष्टी कलाकृत्या बारकावे गणितीय काही संकल्पना असतील त्या पक्क्या डोक्यामध्ये फिट करा. पाच एक पाच, त्यामधून एक गेला म्हणजे चार उरले, छेदस्थानी पाच जसेच्या तसे, कंसाचा वर्ग म्हणा, घात म्हणा दोन. लक्षात, पन्नास हजार बराबर पी. एक छेदस्थानी चार छेद पाचचा वर्ग म्हणजे चारचाही पाचचाही वर्ग, चारचा वर्ग सोळा सर, पाचचा वर्ग पंचवीस. हे झालं बंदकाम. लेकरांनो, इथं पीच्या खाली काहीच नाही, कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. या गोष्टीचा विचार करता इथं हे दोन परस्परांना लागून असलेले अपूर्णांक गुणिला स्वरूपात आहे हे निदर्शनास येते. मग अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. लक्षात, पी सोबत एक जातील गुणिला, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल पन्नास हजार बराबर पी गुणिला एक पी. आता याच्या छेदास एक पायरी वाढवू का, इथंच तुमच्या लक्षात येण्यासाठी एक पायरी वाढवतो. पी गुणिला एक पी. आता याच्या छेदस्थानी, हे छेदस्थानी कार्यक्रम आहे, सोळा छेद पंचवीस. गणिताला इकडं वळतं करा सर. आता इथं पन्नास हजार समोर पी. आता या पी सोबत हा छेद गुणिला घ्यायचा म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. म्हणजे हे पंचवीस छेद सोळा अशा पद्धतीने तो मांडावा लागते उलटा. आता लेकरांनो, पन्नास हजार कडे येताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो.
हे पंचवीस छेद सोळा इकडे जाताना संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते. इथं सोळा आणि आता हे पंचवीस भागीला समोर पी, हा भाग पंचवीस दोन्ही पन्नास, तीन शून्य दोन वर, म्हणजे दोन हजार गुणिला सोळा बराबर पी, सोळ दोन्ही बत्तीस हजार बराबर पी. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर दोन वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती हो सर? हाच प्रश्न, फक्त शब्द वेगळा. इथं शहराची असा शब्द होता, पण तुम्ही जे बोला लागले ते आम्हाला समजेल सर, माफ करा, त्या दिवशी माझ्याकडं स्पीकर नव्हता, असू द्या. तर दोन वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती? बत्तीस हजार. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.